तो माझे पाप पाहुनी त्या खांबी कणला. प्रीती अपूर्व ही जनी, प्रीती अपूर्व ही जनी, सीमा नसे तिला. आहा माझा प्रभू थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायाच्या 12व्या वचनामध्ये म्हटले आहे, यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल. कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराध्यांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराधांसाठी मध्यस्थी केली. पिता त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला थोरांबरोबर विभाग व बलवानांबरोबर लूट देण्याचे वचन देतो. याचे दुसरे कारण आहे की त्याने आपणास अपराधांत गणू दिले. एखादी व्यक्ती जर एखाद्या गुन्ह्यात सापडलेली असेल तर आपण त्या व्यक्तीच्या जवळपास जाणे सुद्धा टाळतो. ती व्यक्ती चुकून आपल्या शेजारी येऊन बसली तर आपण तेथून निघून बाजूला जातो. जर गैरसमजातून आपल्याला काही गुन्हेगारांसोबत बसविण्यात आले किंवा काही चौकशी केली गेली तर आम्ही किती अस्वस्थ होऊ. विचार करा, ज्या ख्रिस्ताबद्दल साक्ष देण्यात आली की त्याच्या ठाई अधर्म आढळला नाही व ज्याच्या ठाई कपट नव्हते, खरे तर ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला आमच्यासाठी पाप असे गणण्यात आले, तेव्हा त्याला काय वाटले असेल? त्याचा काहीही अपराध नसताना त्याला मोठ्या गुन्हेगाराप्रमाणे आधी फटक्यांची शिक्षा व नंतर वधस्तंभावरील मरणदंड ठोठविण्यात आला. त्याला अधिक अपमानित करण्यासाठी त्यांनी त्याच्याबरोबर दोन लुटारू, एक उजवीकडे व एक डावीकडे असे वधस्तंभावर खिळले. या संदर्भात ख्रिस्त आपल्या शिष्यांना बोलताना आधीच म्हणाला होता, मी तुम्हाला सांगतो, तो अपराधांत गणलेला होता. असा जो शास्त्रलेख आहे तो माझ्या ठाई पूर्ण झाला पाहिजे, कारण माझ्याविषयीच्या गोष्टी पूर्ण होत आहेत. लक्षात घ्या, प्रभू येशूने अपराधांत गणले जाण्याचा अपमान यासाठी सहन केला की आम्हाला निरपराध व नीतिमान ठरवावे. आपण नीतिमान ठरविले जावे अशी इच्छा असेल तर प्रभू येशूच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवा. त्याला आपल्या जीवनाचा प्रभू व मालक म्हणून स्वीकारा. परमेश्वर तसे करण्यास आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
त्या खांबी मारिला माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासी लाविला. महा माझा प्रभू थोर.